पुरातन काळातील कथा आहे एका गावामध्ये एक ब्राह्मण जोडपे राहत होते ते आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि गणपती यांची पूजा करत असत ब्राह्मण दररोज त्यांची पूजा अर्चना करत असे त्यांची पत्नी स्वयंपाक केल्यावरती त्यांना नैवेद्य दाखवत असे हे वर्षानुवर्ष चालू होते पण जसे तसे त्यांचे वय होत गेले तसे तसे त्यांच्यामध्ये लहान सहान गोष्टीवरून भांडतदंटे होऊ लागली ते ब्राह्मण पत्नी भोजन बनवत असे पण नैवेद्य मात्र त्या ब्राह्मणालाच दाखवायला सांगत असे पण तिला ब्राह्मण म्हणत असे की नैवेद्य दाखवण्याचे काम तुझं आहे माझं काम पूजा अर्चना करण्याचं आहे ते माझं काम मी केलेलं आहे अशा प्रकारे प्रत्येक गोष्टीवरून त्यांची रोज भांडणं होऊ लागली हे काम तू कर मी काम करणार नाही अशा भांडणंच त्यांचे दिवस हळूहळू निघून चालले होते अशाच एके दिवशी कार्तिक महिना चालू होता आणि तो दिवाळीचा दिवस होता ब्राह्मणाच्या पत्नीने जेवण बनवले ती ब्राह्मणाला म्हणाली की तुम्ही नैवेद्य दाखवा तेव्हा ब्राह्मण म्हणाला तू दाखव नैवेद्य आणि या गोष्टीवरून पुन्हा दोघांमध्ये भांडण सुरू झाले दिवाळीचा दिवस असूनही दोघेजण भांडण करू लागली तेव्हा त्याच्या घरातील गणपती माता लक्ष्मी म्हणाले माते हे दोघेजण रोज नैवेद्य दाखवण्यावरून भांडत आहे असतात आता आपण इथून निघून दुसऱ्या घरी जाऊया आणि असे म्हणून माता लक्ष्मी आणि गणपती तिथून निघून गेले तिथून निघाल्यावरती काही अंतरावर गेल्यावर त्यांना एक घर दिसलं आणि ते त्या घरात प्रवेश करतात तिथे गे गेल्यावरती ते पाहतात की तिथे देखील दोन्ही जावांजावामध्ये दे भांडण सुरू आहे घराचं अंगण अगदी खराब होतं खरकटे भांडी इकडे तिकडे पसरलेले होते सर्वत्र दुर्गंध सुटला होता आणि माशा देखील सर्वत्र येत होत्या तेव्हा माता लक्ष्मी गणपतीला म्हणाली की आपण इथे थांबू शकत नाही आपण दुसरे एखादे घर शोधूया आणि लगेच ते त्या घरातून निघाले आणि थोड्या अंतरावर असलेल्या दुसऱ्या घरात गेले इथे गेल्यावरती त्यांनी पाहिलं की सासू आणि सुनेमध्ये भांडण सुरू आहे तिथे देखील सर्वत्र पसारा पसर पडलेला आहे कुठेही भोजनाची काहीही व्यवस्था नाही त्यानंतर ते तिसऱ्या घरी गेले तेव्हा तिथे ते देखील ननद आणि भावजीमध्ये भांडण सुरू होते तिथून ते पुढच्या घरात गेले तर भावाभावामध्ये भांडण सुरू होते अशा प्रकारे ते जितक्या घरामध्ये गेले तिथे प्रत्येक घरामध्ये कुठे ना कुठे काहीतरी भांडण सुरू होतं आणि सर्वत्र पसारा पडलेला होता तेव्हा माता लक्ष्मी गणेशाला म्हणाली पुत्र कुठेही आपल्या भोजनाची व्यवस्था दिसत नाही तेव्हा आपण त्या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी जाऊया आणि असे म्हणत दोघे पुन्हा ब्राह्मणाच्या घराच्या दिशेने जाण्यास निघाले च... ते जेव्हा ब्राह्मणाच्या दाराजवळ पोचले तेव्हा त्यांना ते घरातून पच पंचपकवानाचा सुगंध येत होता गणपतीने दरवाजा वाजवला तेव्हा आतून ब्राह्मणाच्या बायकोने आवाज दिला कोण आहे तेव्हा गणपतीने तिला सांगितले की दार उघडा आम्ही आहोत तेव्हा ब्राह्मणाच्या पत्नी म्हणाली मी दरवाजा उघडणार नाही तुम्ही अगोदर निघून गेलात आणि आता का आला तिथे असे बोलून ऐकू गणपती म्हणाले माते आता दरवाजा उघडा आम्ही यापुढे कुठेही जाणार नाही तेव्हा ती वृद्ध म्हणाली की मी हे कसं मान्य करू की तुम्ही इथून जाणार नाही अगोदर तुम्ही मला वचन द्या तरच मी दरवाजा उघडेल तेव्हा लक्ष्मी माता त्या ब्राह्मणाच्या पत्नीस म्हणाली बोल तुला काय हवे आहे तेव्हा ब्राह्मणी म्हणाली अन्नदेवधन दे आम्ही दोघे मातारा म्हातारी पुन्हा तरुण होऊ दे तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली तथास्तु तू लगेच ब्राह्मणाच्या पत्नीने दरवाजा उघडला तेव्हा माता लक्ष्मी आणि गणपती ब्राह्मण पत्नीला म्हणाले आज तर तू तु, तुझ्या मनाप्रमाणे करून घेतले पण लक्षात ठेव तुला जे काही मिळालं आहे त्यात जतन करण्यासाठी तू नेहमी दिवाळीच्या दिवशी रात्री आपल्या अंगणात चौमुखी दीप नेहमी तेवट ठेव असं केल्यामुळे तुझ्या सात पिढ्यापर्यंत मी तुझ्या घरामध्ये विराजमान राहणार आणि असं म्हणून गणपती आणि माता लक्ष्मी त्या ब्राह्मणाच्या घरी विराजमान झाले जसे त्या वृद्ध दाम्पत्याने ती माता लक्ष्मी आणि गणपतीने कृपा केली तशी ती तुम्हा आम्हावरती कायम करू या स्वदिच्छा आता आपण पाहणार आहोत की माता लक्ष्मी गणपतीसोबत का असतात मान्यतेनुसार संपत्ती आणि समृद्धीमुळे देवी लक्ष्मीला गर्व होतात याच कारणामुळे भगवान विष्णूंना त्यांना त्यांचा गर्व संपायचा होता आणि म्हणूनच त्यांनी माता लक्ष्मीला सांगितले की जोपर्यंत स्त्री आई होत नाही तोपर्यंत ती पूर्ण होत नाही माता लक्ष्मीला मुलगा झाला नाही त्यामुळे भगवान विष्णूचे म्हणणे ऐकून ती खूप निराश झाली मग ती मदत मागण्यासाठी माता पार्वतीकडे पोचली माता पार्वतीला दोन मुले होती म्हणून तिने माता लक्ष्मीला सांगितले की ती आपल्या एक मुलगा दत्तक घेऊ शकते माता पार्वतीला माहीत होतं की लक्ष्मीजी एका जागी फार काळ थांबत नाही त्यामुळे ती मुलाची योग्य काळजी घेऊ शकत नाही पण तिची वेदना समजून माता पार्वतीने तिला आपला मुलगा गणेश दिला माताला माता पार्वतीचा पुत्र गणेश मिळाल्यावर लक्ष्मी माता खूप प्रसन्न झाली आणि ती गणेशाची खूप काळजी घेईल असे तिने सांगितले आणि हेच कारण आहे जो सुख आणि समृद्धीसाठी देवी लक्ष्मीची पूजा करतो त्याला प्रथम गणेशाची पूजा करावी लागते कोणत्याही शुभ कार्यासाठी लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी गणेशाची पूजा केल्यानंतर ती यशस्वी आणि संपन्न मानली जाते आता आपण आणखी एक कथा पाहणार आहोत ज्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की महाभारतामध्ये पांडव द्युत्याच्या खेळात हरले होते त्यामुळे त्यांचे सर्व राज्य त्यांना गमावायला लागले होते असेच एकदा युधिष्ठराने श्रीकृष्णाला विचारले की आपण असा एकदा उपाय सांगा की ज्यामुळे आम्ही आमचे राज्य पुन्हा परत मिळू शकू तसेच लक्ष्मी धन वैभव देखील आमच्याकडे कायम राहतील तेव्हा श्रीकृष्ण त्यांना म्हणाले की जेव्हा दैत्यांचा राजबळी हा राज्य करत होता तेव्हा त्याची सर्व प्रजा सुखी आणि आनंदात होती बली हा माझा प्रिय भक्त आहे एकदा ब बळीने शंभर अश्वमेघ यज्ञ करण्याची प्रतिज्ञा घेतली त्यांनी नव्याण्णव यज्ञ पूर्ण केले होते आता फक्त एक यज्ञ बाकी होता आता मात्र इंद्राला आपलं सिंहासन गमावण्याची भीती वाटू लागली कारण शंभर यज्ञ पूर्ण झाल्या पूर्ण करणारा हा इंद्र सिंहासनाचा अधिकारी असतो आता या भीतीपोटी इंद्र महा देवापाशी गेले परंतु ते यावरती काही उपाय सांगू शकले नाही तेव्हा सर्व इंद्रसोबत भगवान विष्णू जवळ आणि त्यांची स्तुती करू लागले तेव्हा विष्णू इंद्रास आणि समस्त देवगणास सांगितले की तुम्ही चिंता करू नका मी तुमची ही चिंता दूर करेल त्यानंतर त्यांनी वामनरूप धारण केले आणि ते बळीराजाच्या स्थानी पोचले तेव्हा बळी शं शंभरावा यज्ञ करत होता विष्णुरूपी वामनाने बळीराजाला तीन पावले जमीन मागितली जेव्हा बळीराजाला त्यांनी संमती दिली तेव्हा वामनरूपी विष्णूने एका पावलात संपूर्ण पृथ्वी व्यापली दुसऱ्या पावलात संपूर्ण ब्राह्मण आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवले इतक्या झाल्यावरती देवाने बळीराजाला वरदान मागण्यास सांगितले तेव्हा राजा, सांगित राजा म्हणाला कार्तिक कृष्ण पक्ष त्रयोदशी चतुर्दशी आणि अमावस्या या दिवशी या पृथ्वीवरती माझं राज्य असेल असले पाहिजे या दिवसामध्ये लोक दीपदान दीपोत्सव अस असे उत्सव साजरे करतील जे दीपावलीच्या कथा ऐकतील त्यांच्यावरती ती माता लक्ष्मी नेहमी आपली कृपा ठेवीन तेव्हा विष्णू म्हणाले तथाच तू या दिवसामध्ये जो कोणी माता लक्ष्मीची पूजा अर्चना करेल त्यांच्या घरात माता लक्ष्मी नेहमी ने निवास करेल असे म्हणून वामनाने राजबळीला पातळ राज्यात पाठवले कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीराम चौदा वर्षानंतर वनवास करून आणि लंकापती रावणाचा नाश करून अयोध्येत आले या दिवशी भगवान श्रीराम यांच्या अयोध्येत आगमनाच्या आनंदाने लोकांनी दिवे लावून उत्सव साजरा केला होता तेव्हापासून दिवाळीची सुरुवात झाली एक अन्य कथेनुसार नरकासूर नावाच्या राक्षसाने आपल्या असुरी शक्तीने देवता आणि ऋषींना खूप त्रास दिला होता या राक्षसाने साधू साधूसंतांच्या सोळा हजार स्त्रियांना बंदी बनवले होते नरकासुराच्या वाढत्या अत्याचारा आणि चिंतित देवी देवता आणि साधुसंतांनी भगवान श्रीकृष्णाकडे मदत मागितली भगवान श्रीकृष्णाने नरक चतुर्दशीला नरकासुराचा वध करून सर्वांना त्यांच्या आतंकातून मुक्ती दिली सोबत सोळा हजार स्त्रियांना मुक्त केले आणि याच्या आनंदात दुसऱ्या दिवशी म्हणजे कार्तिक महिन्याच्या अमावशेला लोकांनी आपल्या घरात दिवे लावले तेव्हापासून नरक चतुर्दशी आणि दीपावलीचा सा सण साजरा केला जातो याच काळात समुद्रमंथनाच्या काळात शिर सीर, शिरसागर लक्ष्मी प्रकट झाली होती आणि त्यांची भगवान विष्णूला पत्नीच्या पतीच्या स्वरूपात स्वीकारले हो केले होते महाकालीच्या रौद्र रूपाचे पूजन देवीने महाकालीचे रूप धारण करून राक्षसांचा वध केला होता त्याचा वध केल्यानंतरही महाकालीचा क्रोध कमी झाला नव्हता तेव्हा भगवान शंकराने स्वता देवी चरणी लोटांगण घातले शंकराच्या चरणी स्पर्शाने महाकालीचा क्रोश शांत झाला त्याची आठवण म्हणून लक्ष्मीची पूजा केली जाते या दिवशी तिच्यावर रुद्र रूपाची पूजा करण्यात प्रथा आहे शिखाचे सहावे गुरु हरगोविंद सिंग बादशाह जहागीरांच्या कैदेतून सुटून कार्तिक अमावस्येच्या दिवशी अमृतसरला आले होते असे म्हटले जाते अमृतसर येथील सुवर्ण मंदिराचे बांधकाम दिवाळीच्या दिवशी सुरू झाले होते गौतम बुद्धाच्या अनुया, अनुयायी अनुयायांनी त्यांच्या स्वागतासाठी लाखो दिवे लावून दिवाळी साजरी केली होती सम्राट विक्रमादित्य राज्याभिषेक दिवाळीच्या दिवशी झाला त्यांच्या दिवशी दिवे लावले जनतेस आनंद साजरा केला होता असे सांगितले जाते पंजाबमध्ये जन्मलेल्या स्वामी रामतीर्थ आणि महाप्रयाग या दोघांचा जन्म दिवाळीच्या दिवशी झाला होता त्यांनी दिवाळीच्या दिवशी गंगा किनारी स्नान करताना ओम म्हणून समाधी घेतली होती तुम्हा सर्वांना कथा कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार